सिडको येथे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंती सोहळा सव्वीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटक म्हणून या जयंती सोहळ्याला सुरुवात होईल. वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिण महानगराच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंती सोहळा दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी बुधवार जेतवन बुद्धविहार सिडको गुरुवार बाजार इथं आयोजित करण्यात आला आहे. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं होणाऱ्या कार्यक्रमाचं उद्घाटक श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. याचवेळी सिडकोकरांना नवीन नांदेड दक्षिण भागातील बहुजन बांधवांना त्यांचं यावेळी मार्गदर्शन सुद्धा लाभणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र प्रवक्ते फारुख अहमद, पूज्य भदंत पय्याबोधी थेरो, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शोभाताई प्रदीप जोगदंड या असणार आहेत. तर या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून राजू वाघमारे हे प्रमुख पाहुणे म्हणून असतील. याचवेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य सदस्य ॲडव्होकेट अविनाश भोशीकर, युवा सदस्य अक्षय बनसोडे, संघरत्न कुरे, जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ नरंगले, राजेश्वर हत्तीअंबेरे, हौसाजी वारघडे, P M Waghmare, Shyam Kamble, Kailas Waghmare, S S Bhandare आदी मान्यवरांची यावेळी धम्मपीठावरती उपस्थिती असणार आहे. सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भीमगायक साजन बेंद्रे पुणे यांचा सांस्कृतिक प्रबोधनपर कार्यक्रम सुद्धा यावेळी नवीन नांदेड दक्षिण नांदेडकरांना ऐकता येणार आहे. या सर्व कार्यक्रमांना हजारोच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक तथा महानगराध्यक्ष विठ्ठल गायकवाड, संयोजन समितीचे अध्यक्ष अनिल बेरजे, कार्याध्यक्ष तथा महानगर महासचिव अमृत नरंगलकर, अशोक मगरे, सल्लागार साहेबराव भंडारे, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यालयीन सचिव हरिभाऊ कसबे, श्याम कापशीकर, गौतम डुमने तसंच संयोजन समिती वंचित बहुजन आघाडी दक्षिण महानगर यांच्या वतीनं यावेळी आवाहन करण्यात आलं आहे. महानगराध्यक्ष विठ्ठल गायकवाड यांनी यावेळी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना ही माहिती दिली आहे.
जय रमाई. अ, येणाऱ्या सव्वीस फेब्रुवारी बुधवार या रोजी दरवर्षीप्रमाणे सिडको नवीन नांदेड जेतवन बुद्धविहार मैदान गुरुवार बाजार ह्या ठिकाणी माता रमाई जयंती महोत्सव यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जयंती महोत्सवाचे उद्घाटक म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब हे या जयंती महोत्सवाला विशेष उपस्थित राहणार आहे. त्या निमित्ताने दरवर्षी ह्या जयंती महोत्सवाचं खूप मोठ्या प्रमाणात आयोजन अकरा वर्ष झालं आम्ही करत आहोत. यावर्षी एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक साधन बेंद्रे यांचाही प्रबोधनपर कार्यक्रम होणार आहे. तरी तमाम सर्व जनतेला आव्हान करतो आमच्या संयोजन समितीच्या वतीने की हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं, हे आमचं नम्र आव्हान आहे.